आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार, मी अश्विनी पुरी, D S news twenty four मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. लाडक्या गणरायाच्या आगमनाची सर्वजण आतुरतेने वाट पाहत आहे. भाद्रपद शुद्ध चतुर्थीला गणपती बाप्पांच्या मूर्तीची पूजा करण्याची प्राचीन परंपरा आपल्याकडे. देशभरासह अन्य देशातही मोठ्या प्रमाणात गणेशोत्सव साजरा केला जातोय. शनिवारी सात सप्टेंबर रोजी गणेश चतुर्थी असून या दिवशी गणरायाची प्राण प्रतिष्ठापना होणार आहे. दरम्यान गणेश चतुर्थीला अवघा एक दिवस बाकी असून सर्वत्र जय्यत तयारी सुरू आहे. संगमनेर तालुक्यातील साकूर येथेही गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातोय. त्यामुळे साकूरकर गणरायाच्या आगमनाची आतुरतेने वाट पाहत आहे. दरम्यान साकूरमधील कुंभार गल्ली या ठिकाणी श्री संत गोरोबा काका गणेश मंडळाच्या वतीनं साकूरच्या राजाची स्थापना केली जाते. विशेषतः साकूरच्या राजाला यंदा पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहे. त्यामुळे श्री संत गोरोबा काका गणेश मंडळाच्या वतीनं साकूरच्या राजाचं जल्लोषात स्वागत केलंय. ढोल ताशांचा निनाद, गणपती बाप्पा मोरयाच्या गगनभेदी घोषणा, गुलाल आणि फुलांची उधळण करत साकूरच्या राजाची वाजत गाजत मिरवणूक काढली आहे. यावेळी चिमुकल्यांसह महिलांनी मिरवणुकीमध्ये सहभाग घेतला होता. तसेच साकूर चौफुलीपासून ते कुंभार गल्लीपर्यंत डोळ्यांना पारणं फेडेल अशी मिरवणूक काढत साकूरच्या राजाची जल्लोषात स्वागत केलंय. दरम्यान श्री गोरोबा काका गणेश मंडळाचे अध्यक्ष उमेश शेठ काजळे, उपाध्यक्ष मनसूरभाई पटेल, खजिनदार संपतभाऊ डोखे, सचिव सुभाष डोखे यांच्या पदाधिकाऱ्यांनी बैठक घेत पुढील दहा दिवसांचं नियोजन केलंय. तसेच यंदाचे पंच्याहत्तरावे वर्ष असून काहीतरी आगळा वेगळा उपक्रम राबवण्याचा निर्णय यावेळी घेण्यात आलाय. या बैठकीनंतर अध्यक्ष उमेश शेठ काजळे यांनी D S news twenty फोरशी बोलताना अधिक माहिती दिली आहे.
लोकमान्य टिळकांनी सुरू केलेल्या परंपरेप्रमाणे गणेश उत्सवाची सुरुवात शनिवारपासून होत आहे. त्यामुळे सर्व गणेश भक्तांना पहिल्यांदा गणपती उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. आज या ठिकाणी साकूरच्या राजाचे आगमन झाले आहे. भव्य दिव्य अशी सुंदर मूर्ती या ठिकाणी आगमन झाले आहे, म्हणून या ठिकाणी हा आगमन सोहळा पार पडत आहे. त्याबरोबर यावर्षीचे वैशिष्ट्य म्हणजे श्री संत गोरोबा काका गणेश मंडळाला स्थापन होऊन पंच्याहत्तर वर्षे पूर्ण झालेले आहेत. त्यामुळे या ठिकाणी आम्ही सर्वजण अमृत महोत्सवी वर्ष म्हणून या ठिकाणी साजरा करत आहोत. त्याचबरोबर या मंडळाचं वैशिष्ट्य म्हणजे या मंडळामध्ये अगदी पाच वर्षापासून बबनराव डोखेंसारखे पासष्ट वर्षापर्यंतचे कार्यकर्ते अतिउत्साहाने काम करतात, उत्साहाने सर्व नियोजन करतात. त्याचबरोबर असलमभाई असतील, मनसूरभाई, खंडू आप्पा डोखे, दत्ताभाऊ डोखे, विकासभाऊ डोखे, अखिलेश लोळगे, गणेश डोखे हे सर्व कार्यकर्ते अगदी पहिल्या मिटिंगपासून शेवटच्या मिटिंगपर्यंत अतिउत्साहाने या ठिकाणी नियोजन करून अगदी मनापासून तळमळीने काम करून सर्व मंडळाचं नियोजन करतात.
त्याचबरोबर आम्ही वेगवेगळ्या स्पर्धांचे देखील या ठिकाणी आयोजन करत असतो. अगदी लहान मुलांपासून ते मोठ्या माणसांपर्यंत सर्वांना सहभागी होता येईल अशा पद्धतीने सर्व स्पर्धेचे आम्ही या ठिकाणी नियोजन करत असतो. त्यामध्ये संगीत खुर्चीपासून ते स्लो मोटरसायकल स्पर्धेपर्यंत आमच्या सर्व स्पर्धा प्रत्येकी प्रत्येक दिवस म्हणजे दहाही दिवस आमच्या दहा स्पर्धा होतात. त्यामध्ये सर्वात गाजलेली आणि लोकप्रिय स्पर्धा म्हणजे आमच्या मंडळाची स्लो मोटरसायकल स्पर्धा. यासाठी तरुणांचा फार मोठ्या प्रमाणामध्ये आम्हाला रिस्पॉन्स मिळतो. खूप मोठ्या प्रमाणामध्ये तरुण या ठिकाणी स्लो मोटरसायकल स्पर्धेमध्ये सहभागी होतात. तेव्हा यावर्षी देखील सर्वांनी संत गोरोबा काका गणेश मंडळाच्या सर्व स्पर्धांमध्ये सहभागी होण्यासाठी या ठिकाणी यायचं आहे व साकूरच्या राजाच्या दर्शनाचा लाभ घ्यायचा आहे, अशी मी मंडळाच्या वतीनं आपणा सर्वांना विनंती.
D S news twenty फोरसाठी अश्विनी पुरी, साकूर. अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा D S news twenty four. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.